हॅलो, नमस्ते, स्वागत आहे तुमचं आपल्या रिव्यूज मामी आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर कसे काय सगळे मजेत ना? सगळ्यात अगोदर सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि तुमचा दिवस येते खूप खूप आनंदी जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. आणि <laughs> आणि माझं जे आहे ना तुम्हाला सांगते, स्वयंपाक वगैरे जे आहे ते आवरलेला आहे आणि आता चाललेलं आहे. काय झालं माहिती का, रात्रीचे जे आहेत ना तर पोळ्या जे आहेत थोड्याशा उरलेल्या आहेत बरं का. तर त्यांना म्हणजे थोडंसं उन्हाळ्यात सुकव, कारण की काय होतं कधी कधी आता ना उन्हाळ्यात आपल्याला जे ते बघा जेवण वगैरे जे ते अजिबात करावंशी वाटत नाही, तसं झालेलं आहे. स्वयंपाक करून ठेवला पण कुणीही खाल्लेला नव्हता, मग त्याचं काय करायचं. आणि पाठीमागचं जे आहे ते आवरायचं राहिलेलं आहे आणि मुलांना जे आहे ते आज सुट्टी आहे, मेन पॉईंट आहे तर सुट्टी आहे, त्यामुळे जे आहे ते मुलं घरीच आहे. आणि इकडं माझं म्हणताना तर काही ना काही काही ना काहीतरी काम आता चालूच आहे. मेन राहिलेलं आहे माझं किचनवरचं आवरायचं. आणि कसं असतं ना की आपण किती पण स्वच्छ करून ठेवू द्या, त्याचं जे आहे ते काम काही ना काही काही ना काहीतरी राहतच आणि किती बी आवरू द्या. आणि आता काय झाले मोस्टली तर जे आहे तर उन्हाळा आहे, उन्हाळ्यामध्ये जे आहे ना तुम्हाला सांगते खूप धूळ जे आहे तर घरामध्ये येत आहे, त्यामध्ये मी साफसफाईचं चाललेलं आहे. तर काही कामं झालीत, काही राहिलेले आहेत. इकडं मुलांची कुजबूज चालू आहे, इकडं झोपलेले कपडे जे आहेत त्यांचे काढायचे राहिले बरं का, कारण की मी त्यांना किती वेळ झालं सांगत आहे की हे करा रे ते करा, पण या दोघांपैकी जे आहे ते अजिबात कोणी सध्या ऐकणार नाही, मला तर एवढं असं वाटते बरं का मी, कारण की किती वेळ झालं माझं कामच चालू काही नाही काही असं. चला काय करणार, कामात आहे ते करावंच लागणार. शेवटी बायकांना म्हणतात ना किती बी नाही म्हणलं तरी पण कामं हे असतातच. तर मला जे आहे ना ते पाणी गरम करून घ्यायचं आहे बरं का. आणि ह्यांची गपची बसणार आहे, थंड तेवढं पाणी घेऊ नको. आणि तुम्हाला सांगते उन्हाळ्याच्या सुट्ट्यामध्ये तुला हसू कशाचं यायला लागले मला सांग. आमच्या इथे जे आहे ना तुम्हाला सांगते कंटिन्यू आमच्या इथे जे आहे ना तर भांडण चालू आहेत बरं का, काही ना काही काही ना काहीतरी कुटाणे होतात आणि ह्यांचे भांडणं चालूच होतात. एक इथं बसले एक तिथं बसले, ह्यांना समजून घेणं म्हणजे एक तुम्हाला सांगते आजकालच्या मुलांचं खूप जास्त हे आहे. आता झालं बरं का, 2 दिवस सुट्टी होती, आता हे जे आहे ते क्लासला जाणार आहे, सकाळी 6 वाजता जाणार. तर कितीला येणार आहे तू?
5ला.
5ला येणार आणि ते 12ला जाणार तर ते 4ला येणार, असे दोन्ही दोन क्लासला जाणार आहे. त्यामुळे जे आहे ते आता 2 दिवस मजा मस्ती ह्यांचं काय जे करायचे ते करून घेऊ जा. तर चला बाकीचे कामं पण राहिलेले आहेत. आणि काल आमच्या इकडे जे आहे ते खूप जास्त पाऊस, म्हणजे पाऊसच नाही तर गारा पण पडल्या बरं का आमच्या इकडे. तर आणि पूर्ण घरामध्ये जे आहे ना तर पाणी येत होतं. तुम्हाला तर माहिती आहे आपली एकच रूम आहे, त्यामध्ये जे आहे तर सगळं तिथंच करायचं असते. आणि मला जे आहे ते दुपारची थोडीशी झोप लागली होती आणि त्या झोपेमध्ये जे आहे ना तुम्हाला सांगते तर हे झालं. आता माणूस का म्हणतो जरी आबाळ आलं तरी पाऊस थोडी येणार आहे, पाऊस तर काय आपल्याला तुम्हाला सांगते सांगून थोडी येणार होता, अजिबात नाही. तर पाऊस तर काय मला वाटलं यायचं नाही म्हणून जे मी निवांत आराम करत होते आणि त्या आराम करण्यामध्ये जे मला थोडीशी झोप लागली आणि पूर्ण पाऊस आला. दार उघडून पाहिलं तर काय सगळं आतमध्ये जे इथं पाणी आलं. मग त्यानंतर जे इथं उठले त्यामध्ये जे आहे ते उठले, थोडंसं साफसफाई केलं, पाणी बाहेर काढून टाकलं आणि पोचा वगैरे जे आहे ते पूर्णच भिजलेले होते तुम्हाला सांगते. मग काय बाहेर तर काही जाता येत नव्हतं म्हणून जे <laughs> हवा निवडून जे आहे ते दारामध्ये कपडे पडले होते ते अर्धे मी असे भिजलेले होते, म्हणून त्यांना जे आहे ते पाणी पुसलेलं आहे. तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू पहा, आवडला तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि इकडं आता अभ्यास चालू झालेला आहे आणि यांना खायला बनवायचं आहे. यांचे खूप नखरे तर आहेतच खाण्याचे, तुमच्या इथं बी तेच असं ना, मुलं म्हणले की तेच असं आहे. आणि मोस्टली उन्हाळ्याची जे आहे तर तुम्ही नक्कीच काळजी घ्या, कारण की आम्ही बाहेर गेलो होतो आणि इतकी तहान लागली आणि उन्हातून आल्या आल्याही कधीही पाणी घेऊ नका, कारण की आपण काय करतो उन्हातून आलं की एकदम असं पाणी घेतो ना, तर तसं न घेता जे आहे ना तर थोडं थोडं घ्या किंवा खाली बसून घ्या किंवा लिंबू पाणी घ्या. मेन महत्त्वाचं म्हणजे आपलं शरीर जे आहे तर निरोगी राहतं आणि चांगलं पण राहतं. तसं कारण की आम्ही बाहेरून आलो ना त्यामुळे जे आहे तर मग मी असं म्हणलं की तुमच्याशी पण शेअर करावं की असं आहे. आणि आता चला ह्या भाकरी तर मी वाळवून ठेवेल, कारण की आता जे आहे ते कोणाचे सध्या मूड नाही आहे खाण्याचा, ह्यांना खिचडी करून देणार आहे. तर चला मी जे आहे ते थोडासा जे
इज्जत आहे मग तुला इज्जत नाही.
अरे चुप बसा ना दोघं पण, कुत्रा मांजर काय लावले तुम्ही?
कुत्रा नाही, कुत्र्याला इज्जत आहे पण तुला नाही.
कसे बोलत आहेत पाहिलं ना तुम्ही, असलेच आहेत हे दोघे पण जे आहेत ना असंच करत आहेत, असं आहे. आणि तुम्हाला सांगते माझे जे थोडंसं हाताला हे झालं आहे बरं का, त्यामुळे जे आहे ते मी रुमाला बांधलं. इकडे बघा मुलांचं काय चालू झालेलं आहे, ये बघ ते बघ. एक जण बॅग आवरून ठेवत आहे, एक जण अभ्यास करत आहे, कारण की एकाला त्याचं टेन्शन आहे, ह्याला त्याचं टेन्शन आहे, तरी पण दोघं जण खूप जास्त भांडण करतात. असंच चाललेलं असतं ह्यांचं. पण माहीत आहे मोस्टली हे जे आहे ते खूप मजा वाटते बरं का, मुलांची जरी भांडण चालू असले तरी पण <laughs> त्यांना सोडवता सोडवता आपली पण कुठंतरी मी तर म्हणेन की हे होऊन जाते. मी अंडरवेअरनं पाणी पुसत होते. तुला थंडी लागायली रे. आज सगळ्या आतमध्ये पाणी आलंय घरामध्ये आणि सगळं बाहेर ठेवलंय आणि जाता येत नाही.
किती पाऊस आहे बाहेर.
हा खूप जास्त पाऊस आहे. चला आतमध्ये दार लावून जरा वेळ.
एक पातली एक पातली काढा काढा चालू.
आज लाईट येते का नाही?
काय माहिती, घेऊ का दार लावून आता?
घे ना.
लय आतमध्ये सारखं सारखं दार लावलं की सगळं अंधार अंधार झालाय. काय खातोय? चहा करायचा का? थंडी लागते.
बिस्किट. नको.
थोडासा.
कर.
तुला नाही ना घ्यायचा चहा? मग मी ग्रीन टी घेते.
हो.
चल.